काम, प्रेम, भक्ती आणि संसार ही चार प्रमुख उद्दिष्ट घेऊन माणूस जगत असतो कोणत्याही काळात, अगदी आजही. आणि म्हणूनच मला वाटतं वि स खांडेकर आजही कालबाह्य झालेले नाहीत. त्यांच्या साहित्यात एक संघर्ष आहे, त्यांचा स्वतःशीच घातलेला, आणि तो या चार खांबांभोवती फिरून उघड होतो. कल्पना करा, ज्या काळात पुस्तकांच्या किमती शंभरच्या वर गेल्याच नाहीत त्या काळात एक व्यक्ती अतिशय मोजकी साहित्य निर्मिती करून सुद्धा पूर्ण वेळ लेखक म्हणूनच आपला उदरनिर्वाह करतो. ययातीने त्यांना प्रसिद्धी मिळवून दिली. ते वि स खांडेकर म्हणजे विष्णू सखाराम खांडेकर यांचा आज जन्मदिन. त्यांच्या लेखनशैलीपेक्षा त्यांच्या दृष्टिकोनाबाबतच मला नेहमी कुतूहल वाटत आलंय. त्यांच्या दोन अत्यंत गाजलेल्या ययाती आणि अमृतवेल, तर एक मला आवडलेली उल्का, अशा तीन कादंबऱ्यांचा वेध घेत त्यातल्या मजकुराविषयी मला चर्चा करायची आहे. मी सुरुवातीलाच म्हटलं ते काम, प्रेम, भक्ती आणि संसार ययातीमध्ये कुठे आहेत? हे संपूर्ण कथानक म्हणजे ययातीची कामकथा आहे, शर्मिष्ठेची प्रेमकथा आहे, कचाची भक्तिकथा आणि देवयानीसाठी संसारासाठीचा संघर्ष आहे. ही चारही पात्रे एकमेकांमध्ये इतकी बेमालूम गुंतली आहेत आणि तरीही वेगळेपणात मात्र टोक गाठतात. माणसाच्या भोगवादी दृष्टिकोनावर भाष्य करणारी ही उथळ कादंबरी नाहीये, एक चिंतनशील विषय प्रभावीपणे मांडणारी ही कादंबरी आहे, उपनिषदाच्या तोडीची. तुमच्या हे लक्षात येत आहे का, या चारही पात्रांमध्ये नायक कोण आणि खलनायक कोण हे आपल्याला ठरवताच येत नाही. या कादंबरीचा गाभा करुणा आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्या लालसेसाठी केलेला संघर्ष आहे. तो अस्तापर्यंत आणि तो कोण्या ना कोण्या कारणाने पूर्ण होऊ न शकल्याने एक करुणा सर्वांविषयी आपल्या मनात भरून राहते. दुसरी गोष्ट आहे ती अमृतवेलची. ही कादंबरी अनेकांना आवडते. मला वाटतं फार घाईत आणि अट्टाहासाने ही कादंबरी लिहिली आहे, किंवा ही कथा म्हणूया आपण. यात Chintan नाहीये, अध्यात्म, विचार यांचा तसा अभावच आहे. आहे ही केवळ प्रेमकथा, विरह, तत्कालीन नीतिमूल्य आणि नेहमीचाच तो द्रोह. हो, खांडेकर बंडखोर आहेत. ही बंडखोरी त्यांच्या केवळ साहित्यातच नाही तर व्यक्तिमत्वातही आहेच. त्यांचं कालानुरूप व्यक्त होणं किती धडाडीचं आहे. त्यांच्या जळलेल्या मोहर पुस्तकामध्ये व्यक्तिचित्रांची एक मालिका आहे, डॉक्टर साने. ज्या सान्यांना मध्यवर्ती ठेवून त्यांनी लेखन केलंय त्या सान्यांना खांडेकरांची नस नेमकी सापडली आहे. साने आपल्या प्रस्तावनेत म्हणतात, खांडेकरांच्या मनातला कल्लोळ अगदी माझ्यापर्यंत पोहोचला आणि तो कोणत्या परिस्थितीत हे मांडू पाहतो हे मला समजू शकतंय.
त्यांच्या निवडक कादंबऱ्यांचे वाचन मी केलंय. त्याच्या आधारे मला प्रकर्षानं असं काहीतरी लक्षात येतंय ते हे की जे जीवन आपल्याला मिळालेलं आहे, आपण जगतो तेव्हा त्याचा आस्वाद घ्यायला हवा अशी भूमिका खांडेकरांची असते. आयुष्याकडे पाहताना त्यांचा दृष्टिकोन अगदी रसज्ञ आहे, जीवनवादी आहेत ते. तसंच ते सतत उदाहरणं देत असतात. हेमिंगवेचं, हिटलर, मुसोलिनी, शेक्सपियर किंवा अगदी विवेकानंद आणि सावित्रीसुद्धा. महात्मा गांधींचा तर त्यांच्यावर मोठा प्रभाव असल्यासारखाच वाटतो. कदाचित तो त्या काळामुळे असेल. पण या सगळ्या उदाहरणांच्या माध्यमातून ते कादंबरीची पात्र सजवतात, साकारतात. त्या भूमिकांमध्ये आपल्या वैचारिक मतांची प्रतिष्ठापना करतात. त्यांच्या लेखनात ते स्वतः असतात आणि म्हणून त्यात अस्सलता आहे आणि म्हणूनच ते वाचनीय असते. म्हणून काळाच्या कितीही पुढे निघून आलो तरी त्यांची कितीही भाषा अवघड वाटली तरीही त्यातलं मर्म जुनंच होत नाही. ही विशेष बाब आहे. उल्काची गोष्ट काहीशी वेगळी आहे. उल्का मला पूर्णपणे सामाजिक कादंबरी वाटते. उल्का म्हणजे वंचित निखळलेला तारा, जळजळीत उद्वेगाने प्रकाशमान असतानाही असंच आपलं अढळपद सोडून अशनी होणारा हा तारा. किंवा असं म्हणूया, एखाद्या अवाढव्य आकाशात, अवकाशात एकाच ठिकाणी लुकलुकत राहण्यापेक्षा सतत ऊर्जावान असलेला आणि जीवनाचा निखळ प्रवाह अखंड सुरू असलेल्या पृथ्वीकडे घेतलेली ही झेप. काय आहे उल्का? तिच्या व्यक्तिमत्वात असलेली ही बंदिस्त ऊर्जा त्या अवाढव्य अवकाशाचा माज उतरवते. खांडेकरांचं लेखन एकोणीसशे एकोणीस पासून प्रकाशित व्हायला लागलं. त्यांनी कुमार या टोपण नावाने कविता तर आदर्श या टोपण नावाने विनोदी लेख प्रसिद्ध केले. वयाच्या सोळाव्या वर्षी लिहिलेलं रमणीरत्न हे त्यांचं नाटक अप्रकाशित आहे. घर कुणाचे ही त्यांची पहिली लघुकथा. त्यांच्या बहुतेक साहित्यकृतींच्या अनेक आवृत्त्या निघाल्यात. अनेक कादंबऱ्यांचे भारतातील अन्य भाषांमध्ये, विशेषतः गुजराती, तमिळ, हिंदी या भाषात अनुवाद झालेत. त्यांच्या काही कथांची सुद्धा भाषांतरं इंग्रजी, रशियन या भाषांतून झाली आहेत. अनेक पुस्तकांचं त्यांनी संपादन केलंय, अनेकांच्या प्रस्तावना लिहिल्या आहेत. ज्योत्स्ना मासिकाचं संपादन त्यांनी केलंय. आगरकर, केशवसूत, अत्रे या वादग्रस्त तरीही सुप्रसिद्ध अशा व्यक्तिरेखांची आणि त्यांच्या साहित्याची चिकित्सा खांडेकरांनी केली आहे.
तेजस्वी कल्पनाशक्ती आणि तल्लख विचारशक्ती या गुणांना शब्दप्रभुत्वाची जोड मिळाल्याने खांडेकरांची भाषाशैली अलंकारिक आणि सुभाषितात्मक ठरते. मराठी कादंबरीला तंत्र मंत्रदृष्ट्या प्रगल्भ आणि प्रभावी करण्याचं श्रेय खांडेकरांनाच दिलं जातं. काही प्रमाणात फडकेंना सुद्धा, नासी फडकेंना, पण खांडेकरांना अग्रक्रमाने पहिल्या काळामध्ये. मराठी कथेला तर त्यांनी नानाविध प्रयोगाने समृद्ध केलं, संपन्न केलं. समीक्षक म्हणून जीवनासाठी साहित्य या भूमिकाद्वारा त्यांनी साहित्याच्या उच्च ध्येयवादाचा पुरस्कार केला. मराठी साहित्य क्षेत्राविषयी सातत्याने जागरूक राहून त्यांनी साहित्यविषयक अनेक प्रश्नांची आणि प्रमेयांची उद्बोधक चर्चा केली आहे. कुसुमाग्रज म्हणा, बोरकर, बाबा आमटे यांच्या काव्यगुणांचा प्रभावी परिचय त्यांनीच पहिल्यांदा आपल्याला त्यांच्या प्रस्तावनेमधून करून दिला आणि अर्थात संपूर्ण महाराष्ट्राला म्हणूया. खांडेकरांच्या ययातीबद्दल चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर भारतीय ज्ञानपीठाचं एक लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं. त्या काळातले एक लाख. मराठी साहित्याच्या अभिवृद्धीसाठी अखंडपणे कार्यरत असलेले एक श्रेष्ठ समर्पित साहित्यिक म्हणूनच त्यांचं नाव मराठीत कायम राहील. खांडेकरांच्या कादंबऱ्या तुम्हालाही आवडतात का? आवडतात तर कोणत्या आवडतात आणि का आवडतात हे आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. कॅमेरामन साक्षात सोबत मी मृगा वर्तक. धन्यवाद.